कोणच नाही, कोणच नाही त्यांना.
कोणच नाही. आता एकटीच आहे.
होय, दादा सांभाळतात.
हा.
डॉक्टर सांभाळतात. नानी, मोबाईल चालू आहे, मोबाईल चालू आहे.
मुलगी आली ना, मग इकडे आली नाही मला भेटायला.
अहो नानी, बॅग पाहिजे, काय काय पाहिजे आणि काय पाहिजे?
लवकर आले का?
जाऊबाईंना घेऊन आले.
आमचं बी वाटतवच आहे रस्त्याकडे.
होय का?
आता काय पहिले ते आता ज्या वळाखली तर बरं.
होय होय, नाही ओळखाय लागत आता.
नाश्ता काय ते करतो की.
दादा, तुम्ही जेवण.
जाऊबाईचा फोटो.
माझा फोटो काढा.
का?
असू दे की बाबाच्या घरात.
भावाचं घर मी मगापासून घेतले की नाही सांगा, दाखवणार आता सरांना आमच्या. मला तुमचं घर आवडलं एकदम.
हा?
आवडलं मला.
मस्त.
एकदम शांत, मला शांतच लागतं वातावरण.
असं पाहिजे.
आणि मला आमच्या घरातली आठवण आली सरूडच्या, सेम टू सेम.
इथं आम्ही दोघं असलो म्हणजे आपलं दिवस रात्री जरा कोण मुला बिला आम्हाला काल काल हिला बोलल्याशिवाय माणूस.
अगं कमल, इकडे जरा चमचे आणि
मी आणू का?
नग नग.
मी आणतो की. का?
या नीट बसला बस.
हे बाजूला घे.
त्यात काय एवढं, भावाचं घर आहे बघा.
असू दे.
बसा.
खाली बसायचं जमत नसेल.
काय बघ.
खुर्चीवर बसा.
बसा बिसा. आता मला जरा 5-6 महिने जरा त्रास होतो.
तो चमचा नाही इथं मी घासून ठेवलेला.
हा हा.
त्याच्यामुळे जरा आता पॅरलेस मला 13 संपली, 14 चालू आहे.
आहे का?
होय का?
होय.
मग बरीच वर्ष झाली.
होय, आता 17 तारीख.
रिटायर कधी झाले?
अगं कमल मारली, ह्या कडा पेव नाही.
रिटायर कधी झालाय तुम्ही?
आता रिटायरला बी 8 वर्ष संपणार, आता 9 चालू आहे. रिटायर.
आणि काय पाहिजे?
नाही, 8 झाले.
तीन खोल्या आहेत त्या मुंबईत.
होय.
होय का?
तशा पाच होती आता खोल्या.
होय.
ह्या घर घेतलं तेव्हा एक खोली गेली तरी चालेल म्हणली.
होय, तीन खोल्या आहे. आता आत्ताला तीन आहेत आणि पहिल्या पाच होत्या आता.
रात्री कालवणाला आणले तेव्हा चिकन खाताय ना? चिकन खाता ना?
चिकन. खाते.
आज कोण वार?
बुधवार आहे.
बुधवार.
आज बुधवार आहे, खावा.
बुधवार आहे, त्याला काय?
हा तुझा.
थोडस लय ना ग वहिनी, सारखं चिकन चिकन खाऊ आलाय आता.
असं.
आम्ही रात्री आणलेलं चिकन.
रात्रीच आणलं होतं.
ह्या म्हटलं मी खात नाही म्हटलं आम्हाला.
असू दे बाय. रात्री कमला आली म्हणून रात्री मी म्हटलं ती सोमवारचं इथं काय खायत नाही.
हा.
खावा.
सोमवारच्या.
गाव कुठलं?
आमचं गाव बाजार भोगा कोरडं.
ते कुठं आलं? एवढ्या लांब?
मग तुम्ही आता राहताय कुठं, मुंबईत?
नाही, गावाला.
हो, काय सांगताय?
हा?
मला वाटलं तुम्ही मुंबईलाच आहे वाटतं या म्हटलं.
गावाला आहे आम्ही असं.
होय का? आणि तुमची मुलं?
मुलं मोठी आहे, कामाला आहे का फायनान्स कंपनीत मुलगा कागल.
कागलला, हां.
हा.
हां हां बजाज फायनान्सला?
हा?
बजाज फायनान्सला?
होय, बचत गटात हप्ते भरतात का?
हां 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 होय का?
त्या कंपनीत. आणि मुलगी आता 2-3 वर्ष नर्सिंग कोर्स शाळा बघितली कोल्हापूर.
कोल्हापूरला आहे व्हय?
होय.
मग तुम्ही निवांत आहे. शेती?
शेती आहे, शेती बी होईत नाही, करायला दिले भागाला. माझी तब्येत बरी नसते.
म्हणजे दोनच मुलं तुमची?
आहे, कुटुंब आमचा मोठा आहे लय. मुंबईला आहे जाव.
तुमच्या भागातली लोक मुंबईला भरपूर आहेत.
होय, जाव सासरा ते सगळा घर कुटुंब मुंबईला आहे आमचं.
होय का?
आम्ही गावाला शेती करते, शेती आहे आमची भरपूर.
बाजार भोगाव आहे.
या गावाला
ये-
या. आमची बी चुलत जाव तुमच्या वाणी शिकवाय आहे.
शिक्षक आहे कुठं?
तिकडं आहे कोंबरा म्हणून, काय जावं कोंबरा त्या भागाला.
तिकडं तुमचं कोकणीच भाग आला ना एकदम.
तिकडे सरळ पलीकडे, या ह्याच्या पलीकडे सरळ, त्या डोंगराच्या पलीकडे यांचं गाव.
आमचं गाव.
हे भाग असा आहे ना.
जाऊबाईंच्या सोबत पाहुण्यांकडे आले. परिसर बघते त्यांचा, घर वगैरे. मोकळा मोठा परिसर आहे की हो इथं. इथं आमच्या एक मॅडम राहतात बघा वरती, इथं इथं त्यांचं घर आहे बघा, बिल्डिंग. हो हो.
मग त्या तळपवाडीला किती?
तळपवाडीला आहेत ना त्या मिलन मिनल मिलन मॅडम.
मला तिकडचं काय माहिती नाही बाई. नाही नाही, आम्ही
हा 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 तुम्ही मुंबईला असताय ना?
होय, कधीतरी.
असू दे का आता तुमचं गाव ते सावर्डे म्हटल्यावर.
कधीतरी येतो जरा.
आता काय करू नका जेवण वगैरे.
तांदूळ घालतोय, चपाती आहे.
काय चपाती कायच करू नका, आम्ही जेवून आले तर मग नाश्ता वगैरे करून जेवून खाऊन आले, असं काय नाही.
आमचा नाश्ता.
तुम्ही तसदी, तुम्ही नाही तसदी घेऊन जा जरा.
काय नाही, भात ठेवून ठेवते.
हा.
जरा जरा जेवची ना, बोलत बसूया.
हा, बसा की, बोलत बसूया.
त्यावर भात होते.
जेवणाचं काय टेन्शन घ्यायचं नाही आमचं. नाव सांगा की.
काय तिचं नाव आहे माझ्या देण्यात.